तर नमस्कार मित्रांनो, बघू शकता आज बावीस सप्टेंबर रोजी आमच्याकडे रात्री ढगफुटी सदृ सदृश्य पाऊस पडला आणि ह्या पावसामुळे भरपूर असा प्रमाणात नुकसान झालेलं आहे. बघू शकता की तुम्हाला दाखवतो मी, इकडे शेतामध्ये पूर्णपणे पाणी घुसलेलं आहे. कापसाचे, सोयाबीनचे शेतं भरपूर आहे आमच्याकडे. रातच्या तीन वाजल्यापासून जोरदार असा पाऊस आमच्याकडे चालू आहे आणि पूर्ण पावसाळा झाला. अख्ख्या पावसाळ्यामध्ये एवढा पाऊस झाला नाही, तो आज रात्री तीन वाजल्यापासून ते सकाळच्या सहा सात वाजेपर्यंत पडला आणि अजून पण पावसाचा काही जोर गेलेला नाही. बघू शकता आभाळवर गरजत आहे, मेघगर्जना होत आहे आणि पाऊस येण्याची आणखीन दाट शक्यता आहे. अ, नांदेड Jalna हायवेपासून आमचं गाव एक पाच किलोमीटरच्या अंतरावर आहे आणि गावाचा पूर्णपणे संपर्क तुटलेला आहे. गावामध्ये येण्या जाण्यासाठी एकच मार्ग आहे आम्हाला. बघू शकता हा मार्ग आहे छोटासा आणि ह्या मार्गावरून इथे जवळपास अ, एक आठ ते दहा फूट असं उंचीचं पाणी पुलावरून वाहत आहे. पूल एक छोटासा पूल आहे. रात्रीच्या तीन वाजल्यापासून असा जोरदार प्रमाणात पावसाच्या सरीवर सरी बरसत आहे आणि ढगफुटी सदृश्य पाऊस येथे पडलेला आहे. धांडेगाव तांडा तर पूर्णपणे रस्ता बंद आहे. येण्या जाण्यासाठी एकच मार्ग आहे, तो पण पूर्णपणे बंद झालेला आहे बघा.